शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज लोकसभेच्या 17 उमेदवारांची यादी जाहीर केली असून यामध्ये मुंबई दक्षिण मध्यमधून अनिल देसाई यांच्या उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. तर सांगली जिल्ह्यातून डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. तर बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून नरेंद्र खेडेकर, यवतमाळ वाशिम मतदारसंघातून संजय देशमुख, मावळमधून संजोग वाघेरे पाटील, हिंगोलीमधून नागेश पाटील आष्टीकर, संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे, धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर, शिर्डी मतदारसंघातून भाऊसाहेब वाघचौरे, नाशिक मतदारसंघातून राजाभाऊ वाजे, रायगड मतदारसंघातून अनंत गीते, सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघातून विनायक राऊत, ठाणे मतदारसंघातून राजन विचारे, मुंबई ईशान्यमधून संजय दिना पाटील, मुंबई दक्षिणमधून अरविंद सावंत, मुंबई वायव्यमधून अमोल कीर्तीकर, परभणीमधून संजय जाधव या 17 उमेदवारांची उद्धव ठाकरे यांनी उमेदवारी घोषित केली आहे. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.